नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता मुलांच्या शाळा चालू होतील. रोज मुलांना डब्यात काय द्यायचा हा प्रश्न पडत असतो. तर अशा वेळेस आपण हरभरा डाळीचा डाळ कांदा बनवून देऊ शकतो. तर ते डाळ कांदा कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. डाळ कांदा बनवण्यासाठी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ, छोट्या वाटीने हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे. चांगले भिजलेले आहेत डाळ. ह्याच्यातील पाणी अजून मी काढून घेतलेलं नाही. कांदा भरपूर कांदा चिरून घेतलेला आहे. कडीपत्ता, कोथिंबीर. डाळ कांदा बनवण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आता तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडायला लागले. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कडीपत्ता, कांदा, कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच मी एक चमचा मीठ घालते. कांदा चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून मिक्स करून घेऊया. त्यानंतर हरभऱ्याची डाळ घालते यामध्ये. हरभऱ्याची डाळ 1-2 मिनटं कांद्यामध्ये आपण चांगलं परतून घेऊया. चांगलं परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते.
नंतर 1 चमचा धणे पावडर, त्यामध्ये थोडेसे ओवा घालते, का तर हरभऱ्याची डाळ पचायला जड असते, गॅसेसचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून थोडेसे ओवा घालायचे. तर ह्यामध्ये पाणी घालून एक 10 मिनटे हे भाजी शिजवून घेते. डाळ कांदा चांगला शिजलेला आहे. डाळ कांदा तयार झालेला आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. डाळ कांदा तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.